सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था kopargaon. स्वादिष्ट व चवदार जेवणासाठी कोपरगावकर परिवार समवेत कायमच kopargaon तालुक्याच्या बाहेर जातो. ही बाब लक्षात घेऊन कोपरगावकरांसाठी शहरानजीक हक्काचं सुसज्ज प्युअर व्हेज फॅमिली hotel असावं असे स्वप्न स्वर्गीय कैलास काका बोरावके यांनी बघितले होते. सदरचे स्वप्न त्यांचे चिरंजीव आकाश कैलास दादासाहेब बोरावके यांनी नुकतेच सत्यात उतरवले आहे. आकाश बोरावके यांनी kopargaon तालुक्यात हाकेच्या अंतरावर असलेल्या येसगाव शिवारात नगर मनमाड हायवे लगत सर्व सोयी सुविधायुक्त असं हॉटेल संस्कृती व्हेज सूत्र खवय्यांच्या सेवेसाठी तेरा एप्रिलपासून सुरू केले आहे. सदर हॉटेलचं उद्घाटन श्री राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज आश्रमाचे महंत रमेशगिरीजी महाराजांच्या हस्ते व सहकार महर्षी शंकरराव kolhe साखर कारखान्याचे चेअरमन विवेक kolhe यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले आहे. जेवणाच्या गुणवत्ताशी कोणतीही तडजोड न करता खवय्यांचे पूर्ण समाधान व्हावे यासाठी हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रमध्ये खवय्यांना मिळणार आहे शुद्ध शाकाहारी Maharashtrian, Chinese, Punjabi, Jain food, Gujarati food, tandoor, fast food जेवण आणि बरंच काही. हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आकर्षक अशी रंगसंगतीयुक्त सजावट करण्यात आली असून या ठिकाणी नैसर्गिक वातावरण, उत्तम आसन व्यवस्था, फॅमिलीसाठी स्वतंत्र आसन व्यवस्था, गार्डन, रेस्टॉरंट, चिल्ड्रन पार्क, स्वच्छ व अत्याधुनिक मशिनरीयुक्त किचन, प्रशिक्षित hotel कर्मचारी वर्ग, किटी व बर्थडे पार्टीसाठी सुविधा, कॉन्फरन्स हॉल, भव्य परिसर व पार्किंगच्या सोयीसुविधेसह अनेक सुखसोयी उपलब्ध करून दिल्यामुळे हे एक परिपूर्ण hotel म्हणून खवय्यांच्या नक्कीच पसंतीस पडणार आहे, यात शंका घेण्याचं कारण नाही. यावेळी श्रीमती सरला बोरावके, भाग्यश्री बोरावके, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, माजी नगराध्यक्ष पद्मकांत कुदळे, मंगेश पाटील, सुनील दराडे, अमित जैन, संतोष गंगवाल, दिनार कुदळे, मुकुंद मामा काळे, अनिरुद्ध काळे, ॲडव्होकेट जयंत जोशी, कलविंदर सिंग दडियाल, गुरमीत सिंग दडियाल, अण्णासाहेब कानडे, संजय कानडे, उत्तमराव चरमळ, अक्षय गिरमे, रेशन पुरवठा अधिकारी महादेव कुंभार, रेशन संघटनेचे पदाधिकारी, सर्व सदस्य, तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक, राजकीय सामाजिक क्षेत्रातील नागरिक, मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपस्थित नागरिकांनी हॉटेल संस्कृती व्हेज सूत्र पाहून खुश होत आकाश बोरावके यांना भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच कोपरगावकरांनी आपल्या कोपरगावातील व्यावसायिकासाठी नक्कीच या ठिकाणी यावे असं आवाहन केलं आहे.
आज आकाशभाऊ बोरावके यांचं संस्कृती हॉटेल वेद सूत्र या नावाने भव्य असं hotel या ठिकाणी उद्घाटनाप्रसंगी आम्ही सगळे उपस्थित राहिलो. खरं तर अतिशय कमी वयामध्ये चांगली झेप एक नव उद्योजकांनी घेतलेली आहे निश्चितपणाने प्युअर व्हेज hotel आहे. आपण सगळ्यांनी येऊन या ठिकाणी आस्वाद घ्यावं. फॅमिली सिटिंग पण सेपरेट केलेली आहे. या निमित्ताने स्वर्गीय कैलासभाऊ बोरावके यांचंही मी स्मरण करू इच्छितो. खरं तर त्यांनी व्यापक असा मित्रपरिवार त्यांच्या हयातीत जोडलेला आहे आणि निश्चितपणाने ती सगळी मंडळी आज या ठिकाणी भेटली आणि आकाशला शुभेच्छा देण्याकरता आलेलं आहे. मी व्यक्तिशः आमच्या kolhe परिवाराच्या वतीने आकाशला तसेच हॉटेल संस्कृतीला या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज येथे हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रा या नवीन व्हेज जाल दालनाचं हॉटेलचं या ठिकाणी ओपनिंग झालेलं आहे. अतिशय सुंदर असं हे हॉटेल या कोपरगावकरांच्या सेवेसाठी या ठिकाणी आमचे बोरावके बंधूंनी या ठिकाणी चालू केलेलं आहे. यानिमित्त आम्ही सर्व मित्रपरिवार या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो. ज्यावेळेस त्यांनी आम्हाला हे सगळं हॉटेल दाखवलं, अतिशय चांगली फॅमिलीची बसण्याची व्यवस्था असेल, पलीकडे ए सी हॉल आहे, वरतीसुद्धा बसण्यासाठी टेरेसवर जागा केलेली आहे, इथंही जवळजवळ पंधरा टेबल त्यांनी लावलेले आहे आणि ही सुद्धा एकदम अतिशय उत्तम व्यवस्था कोपरगावकरांसाठी त्यांनी दिलेली आहे. कोपरगावमध्ये फिरत असताना किंवा कोपरगावच्या आपल्या आजूबाजूला आपण एक फॅमिली आपली घेऊन जावा, मग ती कुठल्या हॉटेलला घेऊन जावा, आपल्या तिथं पूर्ण सुरक्षितता आहे का नाही, आपली फॅमिली तिथं बसू शकेल का नाही, याचे सर्व प्रश्न यांनी बारीक अभ्यास करून आज खरोखर ते साक्षात उतरवलेले आहेत. आणि इथं कोपरगावकरांना मी आव्हान करेल की आपण खरोखर या हॉटेलला भेट द्या. उद्यापासून हे चालू होईल. जेवणसुद्धा अतिशय चवदार. त्या ज्यावेळेस कुकशी आम्ही बोललो तर ते कुकसुद्धा अतिशय हुशार आम्हाला वाटले. म्हणून प्रत्येक कोपरगावकरांना मी आव्हान करेल की आपला माणूस कोपरगावचा हा आपली सर्व व्यवस्था पाहून जर या हॉटेलचं या ठिकाणी ओपनिंग करतोय आपल्यासाठी, तर आपलंही कर्तव्य आहे त्यालाही प्रतिसाद देण्याचा. म्हणून मी कोपरगावकरांना आव्हान करील ह्या हॉटेलला जास्तीत जास्त प्रतिसाद आपण दिला पाहिजे. कोणीतरी बाहेरचा येतो, कोपरगावात धंदा करतो आणि निघून जातो, त्याच्या कोपरगावसाठी काही लेणं ला त्याचं काही देणं घेणं नसतं. पण आपल्या माणसाला जर आपण मोठं केलं तर कुठंतरी कोपरगावचं नावसुद्धा या हॉटेलमुळं मोठं होणार आहे, हे निश्चितच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
तर येथे आल्यावर प्रत्येक खवय्यांना नक्कीच समाधान मिळेल असा विश्वास आकाश बोरावके यांनी यावेळी व्यक्त करीत मीही काही सांगण्यापेक्षा आपण स्वतः या ठिकाणी येऊन हॉटेलच्या जेवणाचा आस्वाद घ्या व येथील सुविधांचा अनुभव घ्यावा, तो नक्कीच आनंददायी असेल असे यावेळी सांगितलंय.
कोपरगावकरांनो नमस्कार. मी आकाश कैलास बोरावके कोपरगावमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलो आहे हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रा, कोपरगावपासून फक्त चार किलोमीटरच्या अंतरावर. माझ्या हॉटेलची ओपनिंग आज तेरा एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी ओपनिंग झाली आहे. चौदा तारखेपासून तुमच्यासाठी जेवण चालू होणार आहे, तरी तुम्ही अवश्य भेट द्या. मी जादा न बोलता तुम्ही स्वतः या, स्वतः माझं hotel बघा. माझ्याकडून हे आव्हान आहे, तुम्ही स्वतः येऊन एकदा अवश्य भेट द्या व माझ्या सेवेची मला संधी द्या.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.